अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. निर्वस्त्र होऊन जे स्त्री व पुरुष अंघोळ करतात त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघावा, नाहीतर येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला पश्चाताप करायची वेळ येईल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी या चॅनलवर पोस्ट करत असते. एकदा विष्णू भगवान लक्ष्मीबरोबर हरिद्वारमध्ये फिरत होते, तेव्हा बरेच लोक गंगेमध्ये स्नान करत होती आणि हर हर गंगे असे म्हणत होते. माता लक्ष्मी भगवान विष्णूला म्हणाल्या की हे लोक इतक्या वेळेस गंगेमध्ये स्नान करून देखील त्यांची पापे का धुतली जात नाही बरं? तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, या लोकांनी पाप नष्ट होणाऱ्या गंगेत स्नान केलाच नाही, मग त्यांची पापे कसं काय धुतली जाईल बरं? त्यावर माता लक्ष्मी म्हणे, यांची पापे का धुतली जात नाही? तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, ते लोक फक्त पाण्यामधून डुबकी मारून येत आहे, त्यांचे पूर्ण शरीर कोरडेच आहे. मी उद्या त्याचे रहस्य काय आहे ते सांगतो. दुसऱ्या दिवशी भयंकर पाऊस झाला. रोडवर खूप चिखल झाला होता, चालायलाही जागा राहिली नव्हती. एका ठिकाणी खूप मोठा खड्डा होता आणि भगवान विष्णूने एका म्हाताऱ्याचे रूप घेतले आणि भगवान विष्णू त्या खड्ड्यामध्ये पडले. खूप प्रयत्न करून देखील खड्ड्याबाहेर तो व्यक्ती येत नाही असं लोकांना दाखवलं. माता लक्ष्मीला सांगितलं की तू येथे बसून राहा आणि लोकांना सांग की माझा म्हातारा नवरा या खड्ड्यात पडलेला आहे, त्याला बाहेर काढा. असे भगवान विष्णूने म्हातारीचे रूप घेऊन खड्ड्यात पडण्याचे नाटक केले. त्याची या खड्ड्यातून सुटका करून त्यांचे प्राण वाचवावे आणि आम्हाला मदत करावी. भगवान विष्णूने माता लक्ष्मीला असंही सांगितलं की जे कोणी मला खड्ड्यातून वर काढायला येईल त्याला असं सांगा की माझा पती खूप पुण्यवान आहे आणि जे कोणी पापी नाही त्यांनीच माझ्या पतीला स्पर्श करावा आणि खड्ड्यातून वर काढावे, अन्यथा तुम्ही जळून खाक व्हाल. माता लक्ष्मीने भगवान विष्णूचे सगळे नियम लक्षात ठेवले आणि माता लक्ष्मी तेथून तेथे बसून राहिल्या आणि त्या लोकांना सांगू लागल्या, माझ्या नवऱ्याला या खड्ड्यातून वर काढा. बरीच लोक तिथून जात होती. तरुण मुलीला पाहून लोकांच्या नजरा माता लक्ष्मीकडे फिरकत होत्या.
बरेच लोकांनी त्या वृद्ध व्यक्तीला खड्ड्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करणार होते, पण मनामध्ये मनामध्ये त्यांच्या येत होतं की आपण पापी आहोत, त्यामुळे कुणीही त्या वृद्ध व्यक्तीला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला नाही. जरीही गंगेतून स्नान केला होता तरीसुद्धा मनामध्ये कुठेतरी आपण पापी आहोत ही भावना त्यांच्या मनात होती. आपण या वृद्ध व्यक्तीला मदत करायला गेल्यानंतर जळून खाक झालो तर मग काय करायचं या भीतीने कोणीही मदत करीत नव्हते. त्यानंतर संध्याकाळ झाली आणि भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणाले, बघा कितीही लोक गंगेतून स्नान करून गेले पण एकालाही विश्वास नाही की आपण आपली पापे गंगेमध्ये धुतली आहेत. त्यानंतर थोड्या वेळातच एक तरुण गंगेमधून आंघोळ करून निघाला होता. तेवढ्यात तो वृद्ध व्यक्तीला वर काढण्यासाठी थांबला, पण माता लक्ष्मी त्याला म्हणे की तुम्ही पुण्यवान असाल तरच तुम्ही काढू शकता, नाहीतर तुम्ही जळून खाक होऊन जाताल. त्या व्यक्तीने कोणताही विचार न करता वृद्ध व्यक्तीला खड्ड्यातून बाहेर काढण्याचा विचार केला आणि म्हणाला, माई, तू माझ्यावर पापरहित असल्याचा संशय का बरं घेते? तुला दिसत नाहीये का मी आत्ताच गंगेतून स्नान करून बाहेर आलेलो आहे आणि माझी सगळी पापे गंगेत वाहून गेलेली आहे. आणि तिच्या नवऱ्याला खड्ड्यातून त्या व्यक्तीने बाहेर काढले. लगेचच भगवान विष्णूने आणि माता लक्ष्मीने त्यांचे खरे रूप त्या व्यक्तीसमोर प्रकट केले आणि त्या व्यक्तीला दर्शन दिले आणि धन्य केले. नंतर भगवान विष्णूने माता लक्ष्मीला सांगितले, एवढ्या लोकातून फक्त एकाच व्यक्तीने गंगेमध्ये खरे स्नान केले आणि पापे धुतलेली आहे. या दृष्टांतानुसार जी श्रद्धा ठेवतात ते केवळ अभिमानापुरते गंगेत स्नान करतात, त्यांना खरे फळ मिळत नाही. पण याचा अर्थ असा नाही की गंगा स्नान व्यर्थ आहे. गंगा स्नानाचे खूप महत्त्व आहे. त्यानंतर भगवान विष्णूजींनी माता लक्ष्मीला म्हणाले, आता मी तुम्हाला बारा गोष्टी सांगतो बरं. स्नान करताना जो व्यक्ती या बारा गोष्टी लक्षात ठेवतो तो पुण्यवान होतो, नेहमी सुखी राहतो. घरामध्ये माता लक्ष्मी वास करते, घरामध्ये भांडणे होत नाही, घरामध्ये सुखशांती समाधान लाभते, घरातील व्यक्ती नेहमी आनंदी राहतात. त्यानंतर माता लक्ष्मी म्हणाल्या, मलाही त्या बारा गोष्टी सांगा. भगवान विष्णू माता लक्ष्मीला त्या बारा गोष्टी सांगायला सुरुवात केली.
माता लक्ष्मी या गोष्टी लक्षपूर्वक ऐकू लागते. तुम्हीही या गोष्टी लक्षपूर्वक ऐका आणि आचरणात आणा. भगवान विष्णू म्हणतात की मी तुला या बारा गोष्टी सांगतो, पण अजून एक गोष्ट ऐक. ज्या महिला अंगावरील सर्व कपडे काढून आंघोळ करतात हे त्यांच्यासाठी किती योग्य आहे ते बघू. हे प्रिये, लक्षपूर्वक ऐक. नंबर एक, स्नान केल्याने शरीर निरोगी राहते, मन प्रसन्न राहते, शरीर आकर्षक दिसते. या दैनंदिन कर्मकांडात काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर अध्यात्मेपेक्षा जास्त फायदा मिळू शकतो. आंघोळ करताना या गोष्टी लक्षात ठेवाव्या. स्नान केल्यानंतर शुद्ध झाल्यानंतर पूजा वगैरे सर्व कार्य करताना सक्षम होतो, म्हणून सकाळी स्नान करावे. नंबर दोन, स्नान केल्याने हे गुण प्राप्त होतात असं शास्त्रात सांगितलेलं आहे. आरोग्य, सौंदर्य, बुद्धिमत्ता, निरागसता, शुद्धता हे गुण मिळतात. नंबर तीन, जनसंपत्ती, आरोग्य हवे असेल तर प्रत्येक ऋतूमध्ये आपण स्नान करायलाच हवे. नंबर चार, पहाटे किंवा सकाळी स्नान केल्याने पुण्य मिळते असे शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. असं म्हणतात की सकाळी स्नान केल्याने व्यक्तीच्या अवतीभोवती नकारात्मक ऊर्जा राहत नाही. नंबर पाच, आजारपणामध्ये डोक्यापासून खाली आंघोळ करतात किंवा ओल्या कपड्याने अंग पुसून घेतले तरीही चालते, याला सुद्धा आंघोळ म्हणतात. नंबर सहा, सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून तर आठ वाजेपर्यंत आंघोळ योग्य मानली जाते. नंबर सात, घाटावर बरेच लोक कपडे धुतात तर त्या ठिकाणी ते पाणी अशुद्ध होते, त्यामुळे तेथून काही अंतरावर स्नान करावे. नंबर आठ, स्नान करताना नदीमध्ये एक, तीन, अकरा किंवा एकवीस डुबकी मारणे शुभ मानले जाते. नंबर नऊ, पवित्र नदीमध्ये कपडे धुणे मनाई आहे, त्याने आपल्याला पापसुद्धा लागू शकते. नंबर दहा, नळाच्या पाण्यापेक्षा झऱ्याचे पाणी चांगले आणि नदीचे पाणी झऱ्याच्या पाणीपेक्षा चांगले. नदीचे पाणी पवित्र नदीपेक्षा श्रेष्ठ आणि पवित्र नदीचे पाणी गंगाजलपेक्षा चांगले मानले जाते. नंबर अकरा, गंगा माता सांगते, कोणालाही माझी आठवण येईल तेथे मी असेल. नंबर बारा, अंगावर तेल व खूप मळालेले शरीर घेऊन नदीत आंघोळ करणे मनाई आहे. त्याऐवजी नदीच्या काठावर शरीर स्वच्छ करून मग आंघोळ करावी. त्यानंतर भगवान विष्णू सांगतात, अशा महिलांबद्दल सांगतो ज्या कपडे काढून आंघोळ करतात. हिंदू धर्मात प्रत्येक गोष्टीसाठी काही नियम आहेत. त्यातील एक नियम म्हणजे आंघोळ करणे. पौराणिक कथेप्रमाणेच नग्न आंघोळ करणे पाप आहे. असे अनेक नियम पाळलेच पाहिजे. यामुळे घरात सुख समृद्धी राहते, शिवाय संपत्तीत वाढ होते, माता लक्ष्मी प्रसन्न होते. तसं म्हटलं तर अनेक गोष्टी धर्मग्रंथात लिहिलेल्या आहे आणि आपण पाळत आलेलो आहे, पण तरीही त्याच्या कारणाची माहिती आपल्याकडे नाही. पौराणिक कथेमध्ये गोपिका नदीत आंघोळ करत होत्या. तिथे बाळकृष्ण येऊन त्यांचे वस्त्र लपवून ठेवले. नंतर गोपिकेने वस्त्र देण्याची प्रार्थना बाळकृष्णाला केली. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, नग्न आंघोळ करू नये, पाण्यातील देवतेचा अपमान होतो, म्हणून नग्न आंघोळ करू नये. आता तुम्ही म्हणाल, चार भिंतीत कोण बघते, तर ते चुकीचं आहे. देव आपल्याला सर्वत्र बघत असतो. अशी आंघोळ करणे चुकीचे आहे. जलदेवता, वरुण देवता यांचा अपमान केल्यासारखं आहे. हे एक प्रकारचे पाप आहे. तुमच्यात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. शरीरावर एक तरी कपडे ठेवून आंघोळ करावी. शरीरात ऊर्जा राहत नाही, आळस येतो, दिवस चांगला जात नाही, मनावर व शरीरावर परिणाम होतो. गरुड पुराणानुसार आंघोळ करताना आपले पूर्वज आसपास असतात, यामुळे घरात पितृदोष होऊ शकतो. पूर्वज नाराज असल्याने आपल्यावर संकटे येतात, आपले सामर्थ्य नष्ट होते. पुराणानुसार आंघोळीचे पाणी पितरांना जाते. याचा असा अर्थ होतो की वडीलधाऱ्या माणसासमोर आंघोळ करणे, माता लक्ष्मी नाराज होते, आर्थिक स्थिती बिघडते, त्यामुळे नग्न आंघोळ करू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.